नांदगाव येथे दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी नामांकनपत्र दाखल करताना यावेळी दहा व्यक्तींनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल केली असून सत्तर इच्छुकांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. यामध्ये नगराध्यक्षपदासाठी दाखल केलेल्या उमेदवारांमध्ये संजय सानप भाजप, सागर मदनराव हिरे शिवसेना शिंदे गट, कवडे राजेश रामराव शिवसेना शिंदे गट, पाटील अरुण शंकरराव शिवसेना शिंदे गट, मोकळ धीरज राजेंद्र अपक्ष, बनकर राजेश भीमराव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, कवडे विक्रम चंद्रशेखर अपक्ष, देवरे किरण जयप्रकाश शिवसेना शिंदे गट, गुप्ता संतोष मधुकर शिवसेना ठाकरे गट आणि कवडे राजेश रामराव अपक्ष असे एकूण दहा उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि बाकी इतर उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांनी सत्तर नामांकनपत्र दाखल केलेले आहे. येता माघारीनंतर खरे चित्र स्पष्ट होईल.
नगरपालिकेची होऊ घातलेली निवडणूक याच्यात आतापर्यंत नगराध्यक्ष पदाकरता किती अर्ज दाखल झाले व नगरसेवक पदाकरता किती अर्ज दाखल झाले?
नांदगाव सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी नगराध्यक्ष पदासाठी दहा फॉर्म झालेले आहेत आणि सत्तर फॉर्म नगरसेवक पदासाठी दाखल झालेले आहेत. त्याची आता सर्व कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर त्यावर निर्णय घेण्यात येईल. धन्यवाद.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.